शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून आज सकाळीच आपण सर्वच पिकाचे हमी भावात जी वाढ झालेली आहे तर ती पिकाची माहिती सांगितलेली आहे आणि विशेष करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ताजी दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. विशेष करून आज कापसाच्या बाजारभावामध्ये सुधारणासुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, हमी भावात जवळपास पाचशे एक रुपये सुधारणा झालेली आहे आणि त्यानंतर आज कापसाचे बाजारभाव सुधारलेले आहे. सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. त्याचबरोबर आनंदाची दिलासादायक बातमी अशी की राज्यामध्ये पुन्हा एकदा दमदार पावसाचे आगमन आता चोवीस तासात होणार आहे, ही आनंदाची बातमी आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, तेही पावतीसहित बघूया. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सिंधी सेलू येथे आज कापसाला सात हजार चारशे पंचवीसपर्यंत जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती चौसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. आष्टी वर्धा या ठिकाणी साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, पारशिवनी बाजार समितीमध्ये तीनशे बहात्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरपर्यंत दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू पावती आहे. संतोष किसनराव जाधव नावाच्या शेतकऱ्याला सात हजार पाचशे चाळीसपर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर महेश खाजगी बाजार यार्ड, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड सेलू या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार पाचशे पंच्याण्णवपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, त्यानंतर मानवतच्या पावत्या बघू आज. मित्रांनो, अशोक चव्हाण नावाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी आज सात हजार सहाशे तीस रुपयापर्यंत भाव मिळालेला आहे. मित्रांनो, त्याचबरोबर विठ्ठल माकुडे म्हणून शेतकरी आहे, यांना आज मानवातला सात हजार सहाशे पंच्याहत्तर सात हजार सहाशे पंधरापर्यंत भाव मिळालेला आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत नितीन प्रल्हाद म्हणून आहे शेतकरी, यांना सात हजार सहाशे दहापर्यंत भाव मिळाला. त्याचबरोबर लक्ष्मण अंबादास घाटूक यांना सात हजार पाचशे पंच्याऐंशीपर्यंत कापसाला भाव मिळाला. त्यानंतर मानवत येथे अंकुश बोरकडे यांना सात हजार पाचशे ऐंशी रुपयापर्यंत भाव मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठल मस्के यांना आज सात हजार पाचशे पंच्याहत्तरपर्यंत कापसाला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण बघूया मानवत येथे एका शेतकऱ्याला सात हजार पाचशे पन्नास ते दुसरा काटा सात हजार दोनशे पन्नासपर्यंत भाव मिळालेला आहे. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नासपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.